स्वागत. आज आपण महसूलशाही या आपल्या स्रोताच्या आधारावर एका खूप महत्त्वाच्या कायद्यावर बोलणार आहोत, म्हणजे मुंबई कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियम 1948. आजही अनेकांसाठी हा खूप महत्त्वाचा आहे.
अगदी. आणि हा कायदा मुख्यत्वे पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश म्हणजे या भागांसाठी लागू आहे. याचा उद्देश काय होता की जमीन जी लोक कसत होती, म्हणजे कूळ, त्यांचे हक्क सुरक्षित करायचे आणि जमिनीच्या मालकीबद्दल नियम स्पष्ट करायचे.
बरोबर. कसेल त्याची जमीन हे जे आपण म्हणतो त्याचाच हा एक भाग हो ना?
हो, नक्कीच. त्या दिशेने एक मोठं पाऊल होतं हे.
तर मग चला याचे मुख्य मुद्दे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. सुरुवात करूया कुळ म्हणजे नक्की कोण यापासून.
हां, कायद्याप्रमाणे सोपं आहे. जी व्यक्ती दुसऱ्याच्या मालकीची जमीन कायदेशीरपणे कसत असेल ती झाली कूळ.
पण यात काही लोक येत नाहीत ना, म्हणजे अपवाद आहेत?
हो, ते महत्वाचं आहे. म्हणजे बघा, जमीन मालकाचे कुटुंबातले लोक कूळ नाहीत. किंवा समजा कोणी फक्त पगारावर नोकर ठेवला असेल शेतीसाठी, तो कूळ नाही.
अच्छा.
किंवा ताबेगाण ज्यांनी घेतलंय ते पण नाही. आणि सरकारी जमिनीचे पट्टेदार वेगळे, ते कूळ नाहीत.
समजलं. आणि या कायद्यात 1 एप्रिल 1957 ही तारीख, कृषक दिन, याचं काय महत्व आहे? खूप ऐकतो आपण याबद्दल.
हो, ती तारीख म्हणजे कायद्याचा केंद्रबिंदू आहे असं म्हणा ना. कारण त्या दिवशी म्हणजे 1 एप्रिल 1957ला जी व्यक्ती कायदेशीर कूळ म्हणून जमीन कसत होती तिला कायद्याने गृहीत खरेदीदार मानलं गेलं, डीम्ड पर्चेजर.
गृहीत खरेदीदार म्हणजे माय नक्की लगेच मालक झाले का ते?
नाही, लगेच नाही. गृहीत म्हणजे कायद्याने मानलं की त्यांना ती जमीन विकत घेण्याचा हक्क आहे. ते संभाव्य मालक झाले.
अच्छा, म्हणजे हक्क मिळाला पण मालकीसाठी अजून काहीतरी करावं लागतं. काय आहे ती प्रक्रिया?
बरोबर. त्यासाठी आहे कलम 32 ग. या कलमाखाली कोणाला अर्ज करावा लागतो तहसीलदारांकडे.
स्वतःहून.
मग शेतजमीन न्यायाधिकरण जमिनीची किंमत ठरवतं.
आणि मग?
ती ठरलेली रक्कम कुळाने सरकारी तिजोरीत भरायची. एकदा का ती भरली की मग त्यांचं नाव सातबारावर मालक म्हणून लागतं आणि त्यांना मिळतं कलम 32 ओचं प्रमाणपत्र, मालकी हक्काचा पुरावा.
वा, म्हणजे कूळ कायदेशीररित्या मालक बनू शकतो? मूळ मालकाचं काय होतं मग? त्याला पैसे कसे मिळतात?
मूळ मालक ती रक्कम नंतर शासनाकडून घेऊ शकतो, जी कुळानी भरलेली असते.
ठीक आहे. पण समजा कूळ आणि मालक यांच्यात आपसात व्यवहार करायचा झाला तर तसं होऊ शकतं का?
हो, तशी पण सोय आहे.
कलम 84ची एक प्रक्रिया आहे. कूळ आणि मालक एकत्र येऊन तहसीलदारांना कळवू शकतात आणि त्यांच्या परवानगीने थेट खरेदी खत करता येतं.
बरं, हे झालं 1957च्या वेळी जे कूळ होते त्यांचं. पण त्यानंतर नवीन कूळ आले असतील तर 1957 नंतर?
हो, येऊ शकतात. जर नंतर कुळ वहिवाट सुरू झाली तर त्याची नोंदणी होते तहसीलदारांच्या आदेशाने आणि अशा कुळांना कलम 32 ओ नुसार एका वर्षात मालक होता येतं.
अच्छा.
आणि अजून एक गोष्ट, कधीकधी 7/12वर फक्त कसणाऱ्याचे नाव म्हणून नोंद असते, कूळ अशी नसते. अशा वेळी त्या व्यक्तीला जर कूळ म्हणून हक्क हवा असेल तर कलम 70 ब खाली तहसीलदारांकडे दावा करावा लागतो. सिद्ध करावं लागतं की ते कूळ आहेत.
हे सगळं कुळांच्या हक्कांबद्दल झालं. आता जरा जमिनीच्या हस्तांतरणाबद्दल बोलूया. म्हणजे जी व्यक्ती शेतकरी नाहीये ती शेतजमीन विकत घेऊ शकते का? काय नियम आहेत?
हां, साधारणपणे नाही. कलम 63 इथे खूप महत्वाचा आहे. या कलमानुसार जर बिगर शेतकरी व्यक्तीने शेतजमीन घेतली, म्हणजे खरेदी केली किंवा बक्षीस म्हणून मिळाली, भाडेपट्ट्याने घेतली, कशाही प्रकारे, तर तो व्यवहार अवैध ठरतो.
अवैध म्हणजे?
म्हणजे तो व्यवहारच रद्द होतो. इतकंच नाही, ती जमीन कलम 84 क प्रमाणे सरकार जमा होऊ शकते. म्हणजे सरकार ती जमीन काढून घेऊ शकतं.
अरे बापरे, म्हणजे बिगर शेतकऱ्याला जमीन घेता येत नाही सहजासहजी.
हो. उद्देश हाच की शेत जमीन शेतकऱ्यांकडे राहावी. पण यात काही अपवाद आहेत.
हो, काय आहेत ते अपवाद?
आहेत की. पहिलं म्हणजे समजा एखादं गाव शहराच्या हद्दीत आलं आणि कलेक्टरनी तसं नोटिफिकेशन काढलं कलम 88(1) ब नुसार, तर मग ती जमीन बिगर शेती कामासाठी, म्हणजे समजा इंडस्ट्री किंवा घर बांधायला, त्यासाठी बिगर शेतकरी घेऊ शकतो.
अच्छा, शहराला लागून असलेल्या जमिनींसाठी थोडी सूट आहे. अजून काही?
हो, जर एखादा बिगर शेतकरी आहे पण त्याचं वार्षिक उत्पन्न खूप कमी आहे, म्हणजे कायद्यात ती रक्कम 12,000 रुपये दिली आहे पण ती वेळोवेळी बदलू शकते, तर अशा व्यक्तीला जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर विशेष परवानगी देऊ शकतात जमीन घेण्यासाठी, कलम 63 खालीच.
बरं.
आणि तिसरा म्हणजे कंपन्या किंवा ट्रस्ट, त्यांना जर औद्योगिक किंवा काही खास कामासाठी जमीन हवी असेल तर कलम 63(1) अ खाली परवानगी घ्यावी लागते. पण यात एक सूट आहे की जर खऱ्या औद्योगिक कारणासाठी जमीन घ्यायची असेल तर 10 हेक्टरपर्यंत परवानगीची गरज नाही.
आणि पर्यटन, ते पण उद्योग मानतात का?
हो, पर्यटन हा पण आता उद्योग मानला जातो, त्यामुळे त्यासाठी पण हे नियम लागू होतात.
हे महत्वाचं आहे. अच्छा, आता समजा कुळाने या कायद्यानुसार जमीन विकत घेतली, 32 ग वगैरे वापरून, मग ती जमीन विकण्यावर काही बंधनं येतात का? की तो आता पूर्ण मालक झाला, कधीही विकू शकतो?
नाही, इथेच तर अजून एक महत्वाचा मुद्दा आहे कलम 43 क चा.
जेव्हा कुळ मालक बनतो तेव्हा 7/12वर शेरा येतो, नवीन शर्त किंवा कलम 43 क च्या बंधनास पात्र.
त्याचा अर्थ काय?
त्याचा अर्थ असा की ती जमीन जर विकायची असेल तर जिल्हाधिकाऱ्यांची पूर्व परवानगी लागते. म्हणजे मालक झाला तरी विकायला परवानगी काढावी लागते.
अच्छा, म्हणजे ती जमीन सहजासहजी विकता येत नाही.
अगदी. आणि अजून एक गोष्ट, ज्या जमिनीवर कायदेशीर कूळ आहे त्याचा हक्क कोर्टाने संपवल्याशिवाय ती जमीन मूळ मालकाकडून डायरेक्ट विकत घेणं पण बेकायदेशीर आहे. म्हणजे कुळाचा हक्क अबाधित असेपर्यंत मालक ती परस्पर विकू शकत नाही.
बरोबर.
ठीक आहे, हे सगळं खूपच माहितीपूर्ण आहे. आता शेवटचा प्रश्न. हा जो मुंबई कुळवहिवाट कायदा आहे, हा पूर्ण महाराष्ट्राला लागू आहे का? नाही, इथे थोडा फरक आहे. हा कायदा फक्त पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेशसाठी आहे, जसं आपण सुरुवातीला म्हणालो. विदर्भासाठी वेगळा कायदा आहे, महाराष्ट्र कूळ वहिवाट व शेतजमीन विदर्भ प्रदेश अधिनियम. आणि मराठवाड्यासाठी हैदराबाद कूळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियम 1950 लागू होतो.
म्हणजे प्रत्येक भागासाठी वेगळे नियम आहेत थोडेफार?
हो, कायदे प्रदेशानुसार बदलतात. त्यामुळे आपल्या भागासाठी कोणता कायदा लागू आहे हे बघणं महत्त्वाचं आहे.
तर आजच्या चर्चेतून आपण मुंबई कुळवहिवाट कायद्याचे बरेच महत्त्वाचे पैलू बघितले. कूळ कोण, ते मालक कसे होऊ शकतात, बिगर शेतकऱ्यांसाठी काय नियम आहेत, त्यातले अपवाद कोणते आणि कुळाने घेतलेल्या जमिनीवरची बंधनं, तसेच प्रादेशिक फरक सुद्धा.
हो, थोडक्यात काय तर या कायद्याचा मुख्य उद्देश हा कसणाऱ्यांचे हक्क जपणं आणि जमिनीच्या हस्तांतरणावर नियंत्रण ठेवणं आहे. आणि कलम 32 ग, 63, 43 क आणि 70 ब ही कलमं आजही जमिनीच्या व्यवहारात खूप महत्त्वाची आहेत.
नक्कीच. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या ऐतिहासिक कायद्यांनी जमिनीची मालकी आणि वापर नक्कीच बदलला, पण आजच्या काळात जिथे शहरीकरण वाढतंय, आर्थिक गणितं बदलतायत, तिथे या कायद्यांची आजची समर्पकता काय असेल आणि त्याचे परिणाम काय दिसत आहेत, यावर विचार करायला हरकत नाही. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासोबत.